नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अर्जुनला मैनावती आणि सायलीवर संशय झाल्यामुळे तो आता त्यांचं DNA taste करत असतो. तर हे सगळं काही अश्विनच्या हॉस्पिटलमध्येच होणार असतं आणि DNA taste जे असतात त्या सत्य सगळ्यांसमोर येणार असतं. म्हणजे सायली आता DNA taste match होत नाही आणि याउलट प्रियाचा DNA taste match होतो. तर आता अश्विनला मोठा प्रश्न पडतो की हे कसं शक्य आहे, कारण तन्वी तर रघुराज सरांची मुलगी आहे, म्हणजेच नक्कीच काहीतरी गडबड आहे. तन्वी आपल्यापासून काहीतरी सत्य लपवत आहे. त्यानंतर अश्विन आता जे आहे ते सत्य अर्जुन आणि सायलीला सांगतो. तर अर्जुन म्हणतो की मला तर अगोदरपासूनच शक होता की ही प्रिया तन्वी नाही आहे म्हणून, आणि मी तिच्यासोबत लग्न केलं नाही, पण सायली जेव्हा सिनियरला भेटले होते तेव्हा त्यांनी DNA taste केला होता. पण मात्र या सगळ्यात खूप मोठी गडबड झालेली आहे. पुन्हा एकदा सिनियरला भेटून त्याची DNA taste करायला पाहिजे. प्रिया आता सगळ्याची खबर जी आहे ती लागलेली असते की तिचं DNA taste होणार आहे. ती लगेच आता नागराजची मदत घेते, कारण लास्ट रिपोर्ट त्यानेच जे आहे ते बदलले होते, त्यानेच मदत केली होती. तर मित्रांनो, आता सगळं भांडं फुटणार आहे आणि नेमकं अश्विनला आता कळतं की मी चुकलो आहे, मी दुसऱ्या म्हणजे मी तन्वीवर उगाच विश्वास ठेवला, माझ्या सख्या भावावर मी विश्वास नाही ठेवला, असं तसं तसं असं खूप मोठ्या गोष्टी होणार आहे.